sharad pawar विरुद्ध radhakrushn vikhe patil वाद आणखी पेटण्याची शक्यता आहे. नगरमध्ये 1991ची पुनरावृत्ती होईल असा विश्वास शरद पवारांनी व्यक्त केलाय. काय घडलं होतं 1991 मध्ये, पाहूयात एक वृत्तांत.
नगरवरून Pawar Vikhe वाद चिघळण्याची शक्यता. नगरमध्ये 1991ची पुनरावृत्ती होईल. शरद पवारांचा विखे पाटलांना टोला. नगरच्या जागेवरून sharad pawar आणि radhakrushn vikhe patil यांच्यात सुरू झालेला वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे, कारण नगरमध्ये 1991च्या निवडणुकीची पुनरावृत्ती होईल असा विश्वास शरद पवारांनी व्यक्त केलाय. नगरच्या निवडणुकीशी संबंधित राजीव गांधींचा एक किस्साही पवारांनी सांगितला.
यशवंतराव गडाखांच्या निवडणुकीमध्ये एकदा कार्यकर्ता nagar जिल्ह्यातला विचाराला उभा राहिला आणि सामान्य माणूस हा शक्तीचा विचार करतो असं नव्हे, ते दाखवण्याच्यासाठी मजबूतीने आपल्यावर उभा राहतो. हा जुना गडाखांच्या अनुभव आज पुन्हा एकदा त्याची पुनरावृत्ती होईल अशा प्रकारची स्थिती आज आपल्या नगर जिल्ह्यामध्ये दिसते.
1991च्या नगरच्या निवडणुकीत radhakrushn vikhe patil यांचे वडील बाळासाहेब विखे पाटील विरुद्ध यशवंतराव गडाख अशी लढत होती. विखे पाटलांचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या नगरमध्येच यशवंतराव गडाखांनी बाळासाहेब विखे पाटलांचा पराभव केला होता. याच निवडणुकीचा संदर्भ पवारांनी दिलाय.
ज्या कालावधीमध्ये आतंकवादी हमल्यानंतर जे भारताने प्रतिउत्तर दिलं, त्या प्रतिउत्तर नंतर जर तुमच्या मनात हा प्रश्न असेल की हे सरकार आपल्या देशाची सुरक्षितता करू शकतं हो की नाही, तर जर तुम्ही मनाला नाही म्हणून तुमचं उत्तर येत असेल तर मग माझं मत आहे की मग तुम्हाला देशाची सुरक्षेच्या बाबतीत काही गांभीर्य नाही. माझ्या मनाला ते पटलं की आज नॅशनल सिक्युरिटीच्या इश्यूवर जे काही निर्णय पंतप्रधान मोदींनी घेतले ते निर्णय घेणं काळाची गरज होती आणि म्हणून त्या नॅशनल सिक्युरिटीच्या मुद्द्यावर प्रत्येक पक्षाची आपली आयडिओलॉजी असते. मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये जात असताना नॅशनल सिक्युरिटीचा एक इश्यू माझ्यासाठी महत्त्वाचा होता.
पवार विखे कुटुंबाचा संघर्ष अनेक वर्षांचा आहे. नगरच्या जागेवरनं हा संघर्ष अधिक तीव्र झालाय. त्यातच नगरमध्ये प्रचार करणार नाही अशी भूमिका radhakrushn vikhe पाटलांनी घेतली आहे. या सगळ्या वादाचा फटका काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला बसण्याची शक्यता आहे. Sachin Agarwal, Saam TV, Nagar.